sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री तथा मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री नामदार Nitesh Rane यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भाजपा नगरसेवक बुवा तारी व संतोष तारी यांच्या वतीने शंभर मच्छीमार बांधव व पत्रकार बंधूंना विमा संरक्षण पॉलिसीचे वितरण माजी आमदार अजित गोगटे यांच्या उपस्थितीत वितरण करण्यात आले. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
ते मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री, sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेशजी राणे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून देवगडमधील मच्छीमार बांधवांना विमा संरक्षण नगरसेवक निवृत्ती उर्फ बुवा तारी यांच्या वतीनं माजी आमदार अजितराव गोगटे आणि भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत आज देण्यात आलं आणि त्या फॉर्म त्या विम्याच्या पॉलिसीचं वितरण या ठिकाणी भारतीय जनता पार्टी कार्यालयासमोर करण्यात आलं असून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे देवगड मधील मच्छीमार बांधव देखील मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आपण आता संवाद साधणार आहोत नगरसेवक बुवा तारी यांच्याशी. बुवा तारी, ही संकल्पना आपल्याला कशी सुचली आणि आपल्याला या योजनेबद्दल काय वाटतं?
नक्कीच आज आपले माननीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांचा वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस आम्ही एक नुसता वाढदिवस म्हणून नाही तर एक सण म्हणून साजरा करत आहोत. आज देवगड शहरात असतील किंवा तालुक्यांमध्ये असतील विविध उपक्रम साजरे करण्यात आले. त्यातलाच हा एक उपक्रम म्हणून आपल्या मच्छीमार खात्याचेच मंत्री Nitesh Rane साहेब असल्यामुळे आणि ते आज नुसतं मच्छीमार जगला पाहिजे किंवा मोठा झाला पाहिजे यासाठी जे प्रयत्न करत आहेत त्यांना विविध स्वरूपातल्या योजना असतील, मत्स्य खात्याला जे शेतीचा दर्जा दिला असेल किंवा परतावा आजपर्यंत कधी दोन दोन तीन तीन वर्ष डिझेलचा परतावा येत नसायचा, पण आज एका फोनवर दोन दोन अडीच अडीच कोटी रुपये एका संस्थेचा परतावा जमा होत आहे. हे सर्व Nitesh Rane साहेबांमुळे शक्य आहे. त्याचाच एक त्यांचा एक आम्ही काहीतरी देणं लागतो मच्छीमार म्हणून. जे मच्छीमार बांधव असतील, जे जीवावर उदार होऊन आज समुद्रात मासेमारी करण्यासाठी जात असतात, तर त्यांना कुठेतरी एक कुटुंबाला संरक्षण म्हणून आपण हा आज एक उपक्रम म्हणून विमा त्यांच्या कुटुंबियांसाठी एक विमा पॉलिसी काढत आहोत आणि दरवर्षी हा उपक्रम असाच राबवला जाईल साहेबांच्या वाढदिवसानिमित्त. आणि या निमित्ताने एक त्यांना आशीर्वाद मिळतील, साहेबांना आशीर्वाद मिळतील किंवा जे मच्छीमार आहेत त्यांनी खरे पालक म्हणून ते आज कुठेतरी सिद्ध होताना दिसत आहे. यासाठीच आम्ही एक उपक्रम राबवलेला आहे.
निश्चितपणे मत्स्य व्यवसाय विभागाचे मंत्री महोदय म्हणून काम करताना मच्छीमारांना कुठेतरी विमा संरक्षण द्यावं आणि आमदार साहेबांना कुठेतरी चांगले आशीर्वाद मच्छीमार बांधवांकडून मिळावे याच उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आला. आपल्यासोबत आहेत माजी आमदार अजितराव गोगटे साहेब. गोगटे साहेब, एकंदरीत तालुक्यातील नामदार Nitesh Rane यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. कार्यक्रमांचा उत्साह कशा पद्धतीचा आहे, आपण काय सांगाल?
आपण इथे बघतात की भारतीय जनता पार्टीचे तमाम कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि सकाळपासून म्हणजे सकाळी पहिला कार्यक्रम मंदिरामध्ये, शंकराच्या मंदिरामध्ये आपल्या रामेश्वरला निर्भरी रामेश्वर यांच्या ठिकाणी जाऊन अभिषेक करण्यात आला. हा असाच कार्यक्रम सगळ्या तालुक्यात, सगळ्या शहरात, प्रत्येक गावात होतोय अभिषेकचा. नंतर आता ह्या शहराच्या वतीने या ठिकाणी जे स्वच्छता काम कर्मचारी आहेत त्यांना हँडग्लोव्ज आणि मास्कचं वाटप झालं. हॉस्पिटलला एक कपाट देण्यात आलं आणि आज या ठिकाणी आता मोठा ज्या ज्या खात्याचे ते मंत्री आहेत त्या मत्स्य खात्याच्या सगळ्या मंत्री महोदयांच्या कृपेने अनेक योजना या ठिकाणी राबवल्या गेल्या. महत्वाची योजना म्हणजे मत्स्य खात्याच्या सगळ्या मत्स्य व्यवसायाला शेतीचा दर्जा दिला आणि अनेक उपक्रम हे बंदर खातं सुद्धा त्यांच्याचकडे असल्यामुळे या देवगड आनंदवाडी बंदराचा सुद्धा जलद गतीने त्याचं आता उर्वरित काम होईल असे अनेक कामं करतात. आणि ह्या आजच या सगळ्या मच्छीमारांना देवगडमधल्या यांनी विमा संरक्षणात बुवा तारीच्या पुढाकाराने, संतोष तारीच्या पुढाकाराने देत आहेत. ही एक अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. सगळ्यांना एक चांगलं संरक्षण विम्याचं मिळेल. धन्यवाद.
निश्चितपणे आज वाढदिवसाचा औचित्य साधून हा अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक निवृत्ती उर्फ बुवातारी संतोष तारी यांच्या माध्यमातून करण्यात आला असून भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी देखील या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि या वाढदिवसाचा औचित्य साधून आम्ही sindhudurg चोवीस तासच्या माध्यमातून नामदार नितेशजी राणे, मत्स्य व्यवसाय बंदरे विकास मंत्री आणि sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री यांनाही आम्ही sindhudurg चोवीस तासच्या माध्यमातून असंख्य वाचकांसह वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा देत आहोत. sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.